नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या बाधितांच्या न्याय हक्कासाठी लवकरच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आश्वासन. केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली महाराष्ट्र राज्यात सुरू असलेल्या चेन्नई सुरत ग्रीनफील्ड हायवे व ring road Pune, ring road Nanded Jalna महामार्ग, पुणे बेंगळुरू महामार्ग आदी योजनेतील बाधित शेतकऱ्यांच्या भावना दिवसेंदिवस तीव्र होत आहेत. जमिनीला कवडीमोल दर व इतर विषयांसाठी त्या शेतकऱ्यांचा लढा सुरू असून त्यांच्या न्याय हक्कासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत अधिवेशनानंतर शिष्टमंडळासमवेत बैठक लावून देणार असल्याचे आश्वासन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व राज्याचे बांधकाम मंत्री दादाराव भुसे यांनी नागपूर येथे दिले. हजारो शेतकऱ्यांनी सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान महामोर्चा काढून सरकारचे लक्ष वेधले. दरम्यान विधिमंडळातून शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावण्यात आले. शिष्टमंडळासोबत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व राज्याचे बांधकाम मंत्री दादाराव भुसे यांची बैठक पार पडली. शिष्टमंडळातील सदस्यांनी बाधितांच्या भावना तीव्र झाल्याचे यावेळी मंत्र्यांना कळवले. दरम्यान मोर्चातील शेतकऱ्यांना माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. यापूर्वी बैठकीचे आश्वासन देऊनही बैठक न घेतलेल्या सरकारकडून येत्या 15 दिवसात आश्वासनाची पूर्तता न झाल्यास अक्कलकोट तालुक्यातील बाधित शेतकऱ्यासह 1 जानेवारी रोजी कुरनूर धरणात जलसमाधी घेणार असल्याचे संघर्ष समितीचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे यांनी यावेळी स्पष्ट केले.
उतरावं लागणार आहे. आणि यापुढं हे सरकार आज आता दुपारी मिटिंग लावण्याचं आश्वासन दिलंय, पण या अगोदरही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला 2 वेळा आश्वासन दिलं आणि मिटिंग घ्यायला लागली नाही. आता आणि हे सरकार का मिटिंग लावतंय का उगा आश्वासन देऊन आम्हाला पाठवलंय याची खात्री या सरकारवर आपल्याला आता विश्वास ठेवता येत नाही. म्हणून हे जर सरकार मिटिंग नाही लावलं तर आपण सर्वांनी पुढे काय करायचं, आता तुम्ही जे सांगेल ते आम्ही करणार आहे. म्हणून आता पुढच्या आंदोलनाची दिशा तुमच्या सर्वांवर आम्ही सोपवणार आहे. तुमची सर्वांचा उत्साह मानसिकता असेल तर या सरकारला घालून सुद्धा आपण शेतकऱ्याला न्याय मिळवून देऊ शकतो. पण शेतकरी फक्त खचू नका, मानसिकता खचू देऊ नका. उत्साहानं परत ज्या ज्या वेळेला आपलं आंदोलन करायचे त्यावेळेस आपले सहभागी नोंदवा. आणि या पुढचं आंदोलन उजनीचं पाणी आता कुरनूर धरणात येणार आहे. सोलापूर जिल्हा अक्कलकोट तालुक्याची गोष्ट करतो मी. आता या पुढचं आंदोलन 15 दिवस या सरकारची वाट बघून जर हे सरकार मिटिंग नाही लावलं, जर आपल्याला न्याय नाही दिला तर कुरनूर धरणामध्ये 200 ते 250 शेतकरी जलसमाधी घेण्याचं आंदोलन यापुढे आपल्याला करावं लागेल. आणि
सरकारने याची गंभीर दखल घ्यावी. चेन्नई सुरत ग्रीनफील्ड हायवेचा मार्ग सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी तालुक्यातून जातो. बाधित शेतकऱ्यांकडून गेल्या वर्षभरापासून यासाठी विविध मार्गाने आंदोलने सुरू आहेत. जिल्ह्यातील बाधित शेतकरी नागपूर अधिवेशनावर मोर्चा काढलेला असतानाही एकही लोकप्रतिनिधींनी आंदोलनस्थळी भेट न दिल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली.
आणि या शिष्टमंडळाचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही ज्या तडफेनं आलात ती तडफ या महाराष्ट्र सरकारच्या कानावरती घालायचं काम हे आपल्या शिष्टमंडळानं इमाने इतबारे त्या ठिकाणी केलेलं आहे, हे ठामपणानं आपल्याला या ठिकाणी सांगतो. पहिल्यांदा आम्हाला भेटले या महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे आणि त्यांनी भरपूर वेळ त्या ठिकाणी दिला. त्यांना आम्ही सांगितलं की 90% लोकांनी मूल्यांकन नोटिसा स्वीकारलेल्या नाहीत. कोविडमध्ये तुम्ही दर कमी केलेला आहे, तुम्ही कपात त्या ठिकाणी केलेली आहे. जुन्या समृद्धीमध्ये जेवढे होते त्याच्यापेक्षा 70% रक्कम ती कमी त्यामध्ये झालेली आहे. आणि हा रस्ता व्यावसायिक महामार्ग आहे, याच्याबद्दल धोरणात्मक निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. जोपर्यंत धोरणात्मक निर्णय होणार नाही तोपर्यंत मूठभर माती सुद्धा आम्ही उचलू देणार नाही, हे ठामपणानं सांगतो.
नागपूर अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील बाधित शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन महामोर्चा काढला. या मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड राजन क्षीरसागर, अक्कलकोट संघर्ष समितीचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे, बार्शी संघर्ष समितीचे अध्यक्ष ओमप्रकाश पाटील, दिलीप जोशी, भाई कांबळे, नारायण विभुते, राजेंद्र चोरगे, अरुण वनकर, तुकाराम भस्मे, गोविंद घटुल, दासराव हंबर्डे, अशोक काकडे, सुधीर देशमुख, प्रल्हाद चौधरी, धोंडीराम लांबाडे, माऊली मुंडे आदींनी केले.